राम राम मंडळी,
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
आपण आलेलो आहे मित्रांनो आज गुप्तेश्वर आश्रमावर. बघू शकता तुम्ही, आज आहे इथं मित्रांनो कार्यक्रम. आणि मित्रांनो आज मंदिर पूर्ण शांतता आहे. वाम वाम कार्यक्रम आहे मित्रांनो आज. पण आज मित्रांनो डीप पंगत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला भेटतो तुम्हाला नंतर. आला पहिले आपण मित्रांनो दर्शन घेऊन घेऊ.
बात तो सही है.
मी रांगोळी मित्रांनो बघू शकता तुम्ही प्रयागराजची, हे पूर्ण मुडलेली आहे. आणि नेचर्स इथले फुलं घेऊन जायचे मित्रांनो आणि इथंच बाबाले वाहून टाकायचे. महादेव महादेव
महादेव महादेव.
चला पहिले तुम्हाला आता दर्शन करून देतो. सीताराम. सर्वात पहिले मित्रांनो दर्शन घेऊन घ्यायचे बाबाचे. ओम नमो आदेश. जय नंदी देवता. आणि गेटचा दरवाजा मित्रांनो बंद आहे. महादेव महादेव सांगा हो. आणि हे आमचे मित्र आलेले आहे प्रसाद मानकर. ओम नमः शिवाय. महादेव महादेव.
फोटो काढा लागते मस्त निघते.
मित्रांनो बघू शकता तुम्ही आज अशी शिवलिंग अशी सुंदर सजवलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि इथूनच तुम्ही आता दर्शन घेऊन घ्या. मी पण दर्शन घेतो, भेटतो तुम्हाला नंतर.
हम्म दर्शन दर्शन घ्या.
One hour later.
त्यानंतर मित्रांनो आपण बजरंगबलीचे दर्शन घेणार आहोत. बघू शकता तुम्ही सुंदर असे फुलं आणि सुशोभित मित्रांनो बघू शकता असे वातावरण. आपण दर्शन घेतल्यानंतर आता इथं मित्रांनो पंधरा दिवसाच्या अगोदर पाच हजार पाच ते सात हजार लोकांचा मित्रांनो कार्यक्रम होता. आणि आज इथं काहीच नाही आहे, शांतता संयम. बघू शकता तुम्ही आज पुरं शांत वातावरण आहे. <coughs> मित्रांनो आता आपण करणार आहे इथले दर्शन. मारुती महाराजांचे दर्शन झालेले आहे मित्रांनो. आणि ह्या भद्रा मारुती मित्रांनो बघू शकता तुम्ही. जय श्रीराम. मित्रांनो हे जे बजरंगबलीची मूर्ती आहे भद्रा मारुतीची मित्रांनो, हे मूर्ती फक्त महाराष्ट्रामध्ये दोन किंवा तीन ठिकाणी आहे. एक तर मला फक्त माहीत आहे खुलताबाद, जे छत्रपती संभाजीनगर येथे आहे मित्रांनो, खुलताबाद येथे. आणि दुसरी गुप्तेश्वर आश्रम शेंबा बुलढाणा तालुका
Sorry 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 sorry.
Buldhana जिल्ह्यामध्ये. सॉरी सॉरी चला भेटतो तुम्हाला नंतर.
आणि इकडे आता चालू आहे. आणि आपले परमपूज्य श्री बालकदासजी महाराजांचे दर्शन मित्रांनो आपण घेतलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण जाणार आहे स्वयंपाक्यांकडे. आता आपल्याला तेच काम आहे, कारण आपण आहे मित्रांनो कार्यकर्ते.
अरे कहना क्या चाहते हो?
चला जाऊ तिकडे. राम राम.
अरे कोणावाले पाहुणे आले हो आज?
काय गड्या?
काय मित्र मित्र हो, होत जाऊ गेली आपली भाजी.
काय पाहुणे भाजी काय खरा इतकं उशीर लागजा उडी.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
मी ते काम होतं जरा तिकडे झालो होतो. मित्रांनो तुम्ही बघू शकता आज आहे शेवभाजी आणि इकडे राईस.
शेवभाजी, तरी पा कशी यायला भाजी.
काका किती लोकांचा कार्यक्रम आज? बाराशे लोकांचा. मित्रांनो बघू शकता तुम्ही तर्री गैरा विषय आहे भाऊ.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बाराशे लोकांचा कार्यक्रम मित्रांनो. हे आता तुम्हाला भाजी दाखवली असती पण मी जरा लेट आलेलो आहे. चला भेटू तुम्हाला नंतर. आणि मित्रांनो आता इथं आलेला आहे चहा आणि हे आमचे ब्रँडेड आचारी टाका एक कप आपल्याला.
वन चाय प्लीज.
एक सेकंड सर.
हा शून्य मिनिटात वर जाऊ द्या. हे जे मित्रांनो हा चहा आहे तुम्हाला, हा डॉली चायवाल्यापेक्षा खतरनाक चहा आहे. आता हा चेक मारणार आहोत आपण, टेस्ट कशी यायची.
गरम है, गरम है. गलती होगी बाबू, पांच बार और ट्राई करूंगा ना तो हो जाएगा. सॉरी.
गैरा गैरा हे थोडी काढले ते पुण्यातले चहा तुमचे. अरे हा गावठी चहा पिऊन पहा आता एकदा.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो.
हा तो चाय, हाँ ये इस चाय की क्वालिटी तुमको किधर भी नहीं मिलेंगी, सिर्फ सेबे में मिलेंगी. मित्रांनो तुम्ही म्हणसान आता हे ढाल तलवारा कशासाठी?
जय माहिष्मती.
मित्रांनो अक्कड बक्कड बंबे सो काय होतं ते
गजब बेइज्जती है.
आणि हे आपली चाकू छुरी आता हे आपल्या याच्यामधली सिलेक्ट केली आहे मित्रांनो. आणि आपल्याला कापायचे आहे मित्रांनो आता कांदे. बघू शकता हे आमचे कार्यकर्ते आता.
आणि हे जुनी मंडळी
कोणते कार्यकर्ते
हो. आणि मित्रांनो आता आपल्याला कापायचे आहे कांदे. चला भेटतो तुम्हाला आता दुकान लढणार आहे आपण. कांदे कापून टाकतो, भेटतो तुम्हाला शून्य मिनिटात. आम्ही लेट आलतो म्हणजे ही
वैभव काका ढोलकी वाजवून
ढोलकी राम राम सगळे दाखव. हे बोल काय चालू आहे दाखव द्या.
हॅलो मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मिस्टर भोला यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज इथे गुप्तेश्वर आश्रमावर शेवभाजीचा कार्यक्रम होता. तर इथे आपले सगळे स्वयंसेवक आलेले आहे. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, ते भोले काका बसेल आहे तिथं. हे पहा, हे पहा, हे आधी हे पहा, हे मोहिताला ते तिकडे स्वयंपाकाची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. हे पहा, हे पहा.
ये भगवान क्या जुल्म है.
मित्रांनो आपण चिरलेला आहे आता कांदा आणि आता इथे आलेला आहे मित्रांनो आपल्यासाठी चाय आणि आपले देवाभाऊ. अरे वा, काय मागू राहिला? अ, हरिबा मला चहा.
किसने बोला था?
ले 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 सुना क्या, ये भी मेरी गलती है.
नहीं भाई मेरी गलती है.
नहीं नहीं मेरी गलती है. नहीं बाबा नहीं, मेरी गलती है यार.
आणि मित्रांनो आपण घेतलेला आहे आता चाय गरम, तुम्ही पण घेऊन घ्या.
One eternity later.
मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले आहेत तीन आणि आम्ही चाललेलो आहे मित्रांनो आता घरी. हे आपली स्मशानभूमी. जय श्री महाकाल, ओम नमः शिवाय. आदेश. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करून टाका आणि त्या सबस्क्राईबर लाईक करून टाका.